जय शिवराय मित्रांनो, मी रतिदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज चाललो होतो आपण ते म्हणजेच गावातीलच आपला विशाल दादा आहे, बाजूवालाच आहे, तर त्याची चहा पाणी आहे म्हणजेच पसंतीचा कार्यक्रम आहे. इकडे बघा, मी आहे, तेजस आहे, गौरव आणि लाखन दादा, बाकी जण गेले गाडीमध्ये, आम्ही बाईक घेऊन आलो आहेत. तर जाऊया आणि आज विशाल दादाची धमाल बघणार आहोत आपण की नक्की पसंतीचा कार्यक्रम त्याचा कशा प्र-, पद्धतीमध्ये पार पडतोय ते. तर चला जाऊया आपण पुढे गेल्यानंतर तुम्हाला सर्व दाखवतो. आता आता आम्ही मंडणगडला आहोत आणि नाश्ता करायसाठी थांबलो जरा, भेटू डायरेक्ट व्हिडिओमध्ये.
वडापाव खातोय.
इकडे बघा मंडणगडला आलो तर आता मस्त की वडापाव वगैरे खातो. हे दिवेकर काका आहे, त्यांचा वडापाव आल्यावर मंडणगडला कधी आला तर नक्कीच खा.
फेमस वडापाव.
फेमस वडापाव, भारी बनवतात वडापाव काका, गरम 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 एकदम मिळेल तुम्हाला इथे. हे बघा एकदम हा सनसनीत आहे इथे एकदम. आज बघा खाली शूज वगैरे एकदम पद्धतशीर, आज काय ऐकतच नाही बाई.
गरीब कर्ज घेऊन आलेला आहे.
लाखंदा बघा एकदम फेसवॉश बिशवॉश लावून आलाय, गोरा गोरा. काही पण बोला किती पण उन्हाला असो पण उन्हाळ्यात हा कधीच काला पडणार नाही, ओरिजिनल कलर. हा आमचा गौरव मुंबईवरून आला, दोन दिवसात काला पडला.
हो आता ग बस.
हा बघा, हा बघा, हा बघा एकदम गरम गरम आला वडापाव.
गरम गरम.
चला खाऊया मस्त आणि जाऊया. तर फायनली आलो मित्रांनो गावात. किती लांब आलो काय भेंडी, लय लांब आहे, काही सांगू विचारूच नका.
बराच लांब आहे रे. भरपूर लांब आहे.
आम्ही जवळजवळ मध्ये दोन तीन फाटे होते, बोललो नक्की जायचं आहे कुठे, पण येऊन पोचलो आता इकडे. गाड्या वगैरे लावल्यात आपल्या तिकडे. जरा इकडे बाहेर आलो जरा फ्री व्हायला. तर आता जातो इथे, बसलेत सर्वजण. बघूया आपण तिथे गेल्यानंतर कसं वाटतं इथे. चला दाखवतो गाव, बघूया आपण कसं आहे त्यांचा.
ते ना खाली
इकडे बघा आपल्या गाड्या वगैरे इकडे लागलेत. आणि हा जो समोरचा जो घर दिसतोय तो कुणाचा, नवरीचा, नवरीचा घर आहे तो आमचा विशालदादा आहे, यजमानांचा घर आहे तो आमचा विशालदादा आहे, त्यांच्या बायकोचा घर आहे तो.
गाड्यावर आरवर बसवलं ना.
तर चला जाऊया आपण. इकडे बघा ढग बघा कसले खतरनाक झालेत. गाव पण एकदम खतरनाक बघा तुम्ही, हिरवं हिरवं दिसतंय सगळे. जुनी घर आहेत, कौलारू घर आहेत सर्व. इकडे बघा सर्व ही आपल्या गावातली मंडळी आहेत आणि इकडे ही त्यांच्या गावातली मंडळी आहेत, वहिनींच्या गावातली. इकडे बघा आमचा नवरदेव दाखवतो तुम्हाला. हा बघा, हा बघा, हा दिसतोय, हा बघा दिसतोय ना, हा बघा, हा आमचा नवरदेव आहे. एकदम स्माईल बघा एकदम खतरनाक आहे. इकडे सर्वजण गावातले. इकडे बघा आपण घरी आलो आणि अजून पण घरं जुने आहेत या साईडची. इकडे बघा कौलारू घरं बघायला मिळतात आपल्याला. ह्याच्या फाल वगैरे फल्या वगैरे असतात माळाला, त्या सर्व अजून पण आहेत. कौलारू घरं दिसतात आपल्याला इकडे. हे बघा सर्व घरं तशीच आहेत, सर्व आपल्या गावची मंडळी आहेत.
तर इकडे बघा आपली मंडळी आणि त्यांची मंडळी बसले इथे.
विषय काय तेच मला माहिती नाही, कसला काय ती बरणी मगासपासून त्यांना ते विचारतो, विषय काय ते समजू द्या मला, मग सुरुवात करूया.
आता बोलणीचा कार्यक्रम होतोय, म्हणजे नक्की काय कसं काय ते.
तुम्ही विचारा.
तुम्ही मंडळाने अं, मालकांना विचारा कश
हो बरोबर. मग मग मगाशी त्यांना ते विचारते, आतमध्ये जाऊन चर्चा केली ते काय सांगितलं नाही. ते विषय कसा बरोबर. आज उपस्थित बारसकरवाडीमध्ये कुठून आले पाहुणे?
किल्लावर.
हा, बानकोट किल्लावाडी ना?
बानकोट किल्लावाडी. हां,
बानकोट किल्लावाडीमधून भागड्यांच्या घरी आलेले पाहुण्यांचे आमच्या बारसकरवाडीच्या वतीनं, जय हनुमान सेवा मंडळ ग्रामविकास मंडळ आमच्या वतीनं आम्ही आज बारसकरवाडी आभारी आहोत आणि सर्व आलेल्या पाहुण्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण.
आज आपण ज्या कार्यक्रमासाठी आलेलो आहोत ते पर्व पहिलं प्रथम भा भागड्यांना विचारूया. भागडे, भावकी गावकीला तुम्ही आमंत्रित केलंय ते कोणत्या संदर्भात केलंय, काय कशा संदर्भात केलंय, ती तिथपासून सुरुवाती होऊ द्या.
बरं, सगळं जमलेलं माझे प्रत्येक सगळे पाहुणे बसले, सगळ्यांचं स्वागत करतो आणि विषयाला सुरुवात.
थोडं जरा मोठ्यानं बोला.
हा, माझ्या मुलीचं चहा पाण्याचा विषय आहे, पसंती केला, ह्यासाठी सर्वांना पाचारण मी केलं. बाकीचं बोलणं पुढं बोल.
कार्यक्रम आहे
हम्म.
तुमचा, पसंतीचा कार्यक्रम आहे ना. मग मुलगी तयार असली तर बोलवा मुलगीला. हो तयार आहे ना, तयारी.
तर इकडे आता पसंतीचा कार्यक्रम आहे. तर आता जी नवरी मुलगी आहे ती आता येणार आहे इकडे आणि बघूया आपण. हा आमचा नवरदेव आहे
विशालला टेन्शन मध्ये आला.
विशाल आमचा.
दोन मिनिटं थांबा जरा.
हरियाली म्हणून
त्या मुलीला बैल.
तर इकडे बघतोय आपण जे नवरी मुलगी आहे ते आलेले आहे इकडे. इकडे बघा, आता बघूया त्यांच्या मंडईचा काय नियम आहे तो त्यांच्या पद्धतीने चालू आहे आपण आता. तर इकडे बघा, तर आमच्या न विशाला त्याला चहा दिला आहे, म्हणजे आता जो आपला नवरा मुलगा आहे त्याला, तो इकडे बघा चहा पितो आता, एकदम खतरनाकमध्ये भारीमध्ये एकदम.
त्यांचं नाव हे श्रद्धा तुला झाला सगळा विषय. आता तुम्ही काय असेल तर हे
तर आता त्यांना दोघांना विचारलेलं आहे की तुम्हाला मुलगी मुलगा पसंत आहे का, तर दोघांचंही उत्तर आता हो आलेलं आहे.
आता इकडे बघ, त्यांना ही पाहुणे आले त्यांना सगळ्यांना भेट, तसं ह्यांना पहिलं भेट.
इकडे बघा आता एक इकडे बघतोय आता गिफ्ट वगैरे दिलं आहे आमच्याकडून.
हा बघा आमचा विशालदा. तर ह्याला सुचत नाही नक्की आता काय करू आणि काय नाही ते. तर इकडे बघा त्याला बाहेर घेऊन आपण त्याला घेऊ, कारण गौरव आमचा
तुझ्यावर पण तीच वेळ येणार आहे.
कुठं पण काय
तेजस, जीवन, हा गौरव.
पण काय दाखवायचं
कवाशी चालू
कसं वाटते? मजा येते ना?
मजा मजा येते.
मजा येते एकदम. विशालदाला बघून लय भारी वाटते.
आहेत आतमध्ये
इकडं
ती
पेढ्यांचा बॉक्स बघा केवढा आहे. हा बघा
एक तुझ्या हातात घे.
भरवा.
आता पेढा वगैरे
सांगत नाही त्यांना भरवायला, त्याशिवाय फोटो येतो.
पेढा वगैरे भरवतात आता. तर इकडे बघा जे मुलीकडचे आई वडील आहेत त्यांच्या पाया पडतात आता.
भावना असं असतं इकडे भावना बघा सगळं बीच वगैरे मस्त.
ही जी गावची परंपरा आहे ती अजूनसुद्धा चालू आहे. कोकणामध्ये आल्यानंतर आपल्याला असं परंपरा पाहायला मिळते. आणि आता मुलाकडचे आई वडील म्हणजे मामा आहेत आमचे. इकडे बघा त्यांच्यासुद्धा आता पाया पडत आहेत. जा तिकडे उभं राहा मामा. हा त्यांच्यासुद्धा पाया पडत आहेत. ते इकडे बघते ते पहिले मोबाईलमध्ये
व्हिडिओ मध्ये घे पहिले.
यजमाने आमचे. आणि इकडे गावची मंडळी त्यांच्याकडची, नवरे मुलीकडचे गावची मंडळी.
त्याला वाकायचं
इकडे बघा आता पाया पडत आहेत सर्वांच्या.
हात बरोबर मिळत रे.
गुरात मिळू रे. ही एक कोकणामध्ये आल्यानंतर जुनी परंपरा आहे, ती अजून पण जपून ठेवलेली आहे कोकणामध्ये. इकडे बघतोय आपण. इकडे बघा सर्व गावातली मंडळी आमच्या मुंबईचे वगैरे आलेत आज. पिंका वगैरे मुंबईचे वगैरे आले. पॅन्जू पॅन्जू खाली काय बघतोयस का एवढा कशाला? इकडे बघा मस्तपैकी पंख्यावर बसलेत सकाळपासून येऊन हवेवरती.
ते तुम्ही घरगुती करा नाहीतर कसे करा, पाच पाहुणे तरी आले पाहिजे तुमच्या इथे आमच्याकडून.
तुमच्या आपल्याकडून तिकडं आमच्याकडे
हा म्हणजे ते हा
यांच्याकडून आपल्याकडे.
बरोबर.
बरोबर आहे ना?
होय.
ते तुम्ही कधी बोलवाय कधी आमंत्रण करताय ते सांगायचं आम्हाला, तर त्या पद्धतीनं ते लोकांना सांगतील.
रविवार घ्या, रविवार परवा.
कधीचा परवाच
तर आधी त्यांना पण टाइम पाहिजे, आपल्याला पण
आम्ही संध्याकाळी पुन्हा इथे एकत्र बसू. आता आम्ही काही सगळेच नाहीत, काही कालची भाऊबीज होती, काही पाहुणे जिकडे तिकडे गेलेले आहेत, त्याच्यामुळे काय संध्याकाळी आम्ही एकत्र बसू, त्यांना मालकांना आमंत्रित करायला सांगू, आम्ही बसू आणि तुम्हाला संध्याकाळी फोन करू.
रविवारच्या नंतर तुम्ही रेडी आहात?
हे सर्व गावच्या मंडळींचे विषय चालू झालेत आता.
आम्ही तुम्हाला संध्याकाळी फोन करू.
तुम्ही कधी पण कळवा, कधी पण दिवस ठरवा.
होय. आता पाहुणे जेवणीचा विषय आला, त्यानंतर विषय येतो देवना देवाणघेवाण करण्याचा विषय येतो. तर आपल्या रीतीप्रमाणे तुमच्याकडे कोणत्या पद्धतीची पद्धत आहे, आमची कोणती पद्धत आहे ती नंतर आम्ही सांगू, परंतु पहिली तुमची पद्धत सांगा आम्हाला कशी काय आहे ती देव देवाणघेवाणच्या हिशोबाने आम्ही आमची पद्धत सांगू, बरोबर आहे ना?
आता पंचाने विचारल्यानंतर
आमच्याकडे काय मुलीच्या तिकडे जर देवाणघेवाण करण्याचं असेल तर एक गुण आमच्याकडे आमच्याकडे पद्धत एक गुण देतात. मुलीकडे आमचा वराड येतो ना, म्हणून एक गुण दिला जातो, ही पद्धत आहे लग्नासाठी. लग्नासाठी एक मध्ये गुण घ्या तुम्ही, तांदळाचे पैसे घ्या.
पैसे घ्या.
काही लोक काही घेत पण नाही. आमच्याकडे काय परिस्थिती, आमच्याकडे आमच्याकडे पण काही लोक घेत नाही, पण ती पूर्वीची पद्धत आहे. आता सध्या सध्याला आता आमच्याकडे कोणी एक रुपया सुद्धा घेत नाही.
बाकी आपल्याकडे काय देवाणघेवाण
बाकी काय देणं घेणं मनी मंगळसूत्र आणि त्याच्या ऐपतीप्रमाणे जे काय करायचं असेल ते करू शकतात, असं आहे.
आमच्याकडे पण तेच आहे.
पण ते समाजाप्रमाणे मणी मंगळसूत्र पाहिजे.
मणी मंगळसूत्र असतो,
फोर्स नाही. तुमची ऐपत काय असेल त्या
पण तो आता सध्या सदरला
तुमची ऐपत काय
तो विचारणं सुद्धा आता चुकीचा झाला.
कारण पहिली पद्धत होती की तेवढंच घालायचं लग्नाच्या दिवशी, तेवढं घालायचं म्हणजे तुमच्या घरी नेऊन काही घाला तुम्ही, ते लग्नामध्ये मणी मंगळसूत्र घालायचे आणि नंतर तुम्ही घरात गेल्यानंतर तुमची मोठी मोठी पाच तोल्याची घाला आणि चार तोल्याची घाला, ते विषय नव्हता.
होय.
पण आता सर्रास लोक ते आता ते सर्व विसरून गेले.
पंचात आल्याच्या नंतर मग उद्या कसं होतो बघा, लक्षात घ्या. आता आपण आपल्या पद्धतीने ठरतो, आमचा मालको मालकी ठरलाय, नंतर ज्या वेळेला जुळतो आणि काय ना काहीतरी कोण ना कोणतरी असतोच, सगळेच सारखे आहेत का आपली? नसतात. मग कोण हे असंच कसं केलं, मग तो पंचात येतो पुन्हा विषय. त्यापेक्षा अगोदर सुटलेला असतो ना, त्याला महत्व चांगलं असतो.
आपल्या आपल्या समाजाप्रमाणे जे रूढी आहे ना तीच आहे आपल्याकडे पण.
बरोबर ना?
कानातल्या कानातल्या पायातल्या साकल्या हे सर्व रूढीप्रमाणे जे पहिलं आहे ना तसंच आहे, परंतु आता ते थोडंसं बदलत होत होत गेलंय.
ते तुम्ही
तर तिकडे बघण्यासाठी इच्छा पण नाही राहत की बुवा हा करायला पाहिजे म्हणून.
हे तर सांगायचं
सगळे बरोबर ना? मालको मालकी तुम्ही ते
ते बोलतात की आम्ही मालको मालकी मान्य आहे ना. हा, कारण हे विषय नंतर येतं का मला की आमचं हे हो मालक, तुम्हाला यांचा विषय मालको मालकी विषय मान्य आहेत ना?
नाही, आमच्याकडे आमच्याकडे
हो, मान्य आहेत.
हा, ठीक आहे. आता पुरता घ्या.
मग ते साखरपुड्याचा विषय आणि तारखेचा विषय
त्याचा लग्नाचा कधीचा ठरते ते
ते आता तुम्ही अं, आम्ही आम्हाला बसलं
आणि सा- साखरपुड्याला अंगठी असते.
हा, तो मुलगा तर तो रिवाजच आहे.
आता सध्या मुली पण काय मुली घालतात त्यांच्या पैपतीप्रमाणे असतं, काय त्याला जबरदस्ती नाही.
म्हणूनच बोललो ना.
आता दादाने मागा फोन केला होता.
हा, प्रत्येक वेळी आमच्याकडे पण कुठली अडचण नको कोणती, आणि तुमच्या तुमच्याकडे पण कोणती अडचण नको.
बरोबर बरोबर. त्यांनी पण आता बघायचं ते पण धंदा त्यांच्या घरचा का धंदा घरी
काही कार्यक्रम असतात, प्रोग्राम असतात, ठरलेले असतात.
तुम्ही आपल्याला कुठच्या ह्याच्यामध्ये महिन्यामध्ये लग्न
असा विषय
सारांश सांगा, आपला सारांश सांगितलेला
दोघांनी काय केलं, केला.
आम्ही ज्या वेळेला आलो होतो ना त्यावेळेला त्यांना आम्ही
आपली चार माणसं चार माणसं आपण जाऊया आणि त्यानुसार एकमेकांना विचारून
सांगितलं, आमचा पुढच्या पुढे आंब्याचा धंदा असतो मा- मार्च एप्रिल मे हे तीन महिने आम्हाला अशक्य आहे.
होय. हो. हो.
तर अं, तुम्ही जानेवारी किंवा फेब्रुवारी ह्या महिन्यामध्ये तारीख काढा हे सांगितलं.
बरोबर. कारण त्यांचा धंदा आहे, आंब्याचा धंदा आहे, त्याच्यामुळे
मग आता तिथे आलंच ना.
होय, आले आले.
अडचणी असतात, त्याच अडचणी ते तेव्हाच बोललो त्यांना मालको मुलगी त्यांचा धंदा आहे, त्याच्यामुळे त्यांनी अडचण त्यांनी त्यांना सांग
विषय असतो. मग त्या गाडी भाड्याचा विषय कसा काय तो इथल्या इथे होऊन जाऊ. आता आपण सगळे एकत्रच बसलोय, वेळ पण आहे, होऊन जाऊ. नंतर जास्त वेळ नको. भागडे, बरोबर आहे ना विषय?
नंतर काय आहे, ती गाडी इकडून तुम्हाला करावी लागेल, कारण तिकडून जो वराड येणार आहे पूर्ण तो पॅक भरून येणार आहे. तुमची जी माणसं ओळखीला वाढतील त्यासाठी इकडून गाडी
एकत्र येऊन कुटुंब आज भागडे आणि जगदाले यांचं आपण नातं जुळवून दिलेलं आहे. त्यांच्या आयुष्याला पुढच्या वाटचालीला भरभराटी मिळो आणि त्यांचं आयुष्य अगदी पुढे सुखात चालावं अशी आपण सगळ्यांनी ईश्वरचरणी प्रार्थना करूया. आणि आपण आता वेळोवेळी एकत्र येणारच आहोत, असेच आपण नातं गोतं एकामेकाला जुळवून देऊया आणि पुढचे कार्यक्रम आपण आनंदात आनंदात पार पाडूया आणि येणारे भागडे आणि जगदाले यांचे पण कार्यक्रम आनंदात पार पाडूया, कोणते विघ्न यायला नको. आणि थोडक्यात इथे सं आपला आजचा हा कार्यक्रम संपला, संपवूया. धन्यवाद मंडळी. असंच खेळीमेळीने सगळ्यांनी सहकार्य करा सगळ्या कार्यक्रमाला.
ठीक आहे.
जमलेले आहे, व्यवस्थित कार्यक्रम पार पाडला. त्याच्यात
बघा विशालला आम्ही आता बाहेर आणली तिकडे मस्त की शूटिंगसाठी. विशाल, तुला आज आज तुझा एक्सपिरियन्स तुला कसा वाटते? म्हणजे आज तुझा साखरपणा आहे, तुझी चहा पाणी आहे, तुला आज कसा वाटते? नाही नाही, थांब थांब, आज तुला कसा वाटते सांग. म्हणजे आज तुझी चहा पाणी पसंतीचा कार्यक्रम आज तुला कसा वाटते? खूप चांगलं. तर खूप चांगलं वाटतं. इकडे बघा, आणि इकडे वहिनी आहेत या, इकडे बघा या वहिनी आहेत. तर तुम्हाला कसं वाटतंय वहिनी आज? म्हणजे छान वाटतंय, मस्त वाटतंय ना? हा बघा विशालला पहिले या पहिल्या पहिल्यांदाच बघते मी या ड्रेसिंगमध्ये विशाललाच. भारी दिसतोय आज, एकदम कडक दिसतोय. इकडे आपली मंडळी आता जेवायला बसले, हे बघा. तर चला मित्रांनो, चाललो आता घरी. आपली चहा पाणी आणि पसंतीचा कार्यक्रम पूर्ण झाला, जेवलो वगैरे आणि आता चाललो आम्ही घरी. इकडे बघा,
बाय बाय.
चला आता भेटूया आपण नवीन पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटतो पुढच्या नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. आतासाठी बाय बाय, जय भवानी, जय शिवराय.